नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे अशी घोषणा करण्यात आली आहे. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. शरद पवार हे नगरमध्ये आलं असताना मुसलमानांकडून घोषणा केली गेली आहे. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. शरद पवार यांना या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मुसलमान समाज या ठिकाणी उपस्थित होता आणि या ठिकाणी आता ही घोषणाबाजी केलेली पाहायला मिळते. जामखेड येथील मुसलमानांनी त्यांचा सत्कार केला आणि यावेळी अहिल्यादेवी नको, अहमदनगरच पाहिजे अशा घोषणा दिल्या. त्यामुळे आता पुन्हा एकदा नगरच्या नामांतराचा प्रश्न ऐरणीवर आलाय. संपूर्ण नगर जिल्ह्यातील मुसलमानांनी अहिल्यानगर नावाला विरोध केलेला पाहायला मिळतोय. हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल होतोय. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. शरद पवार यांच्या समोर मुसलमानांकडून घोषणाबाजी करण्यात आलेली आहे, घोषणा करण्यात आलेल्या आहेत. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे. समाज माध्यमावर हा व्हिडिओ सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतोय. नगरच्या सर्व मुसलमानांकडून या ठिकाणी या नामांतराबाबत या नावाला या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. अहिल्यानगर नावाचा मुसलमानांकडून विरोध केला गेलाय.
अहिल्यानगर नाही पाहिजे. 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 अहिल्यानगर नाही पाहिजे.
अहमदनगर
अहिल्यानगर नाही पाहिजे.
अहिल्यानगर नाही पाहिजे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपा आमदार अतुल भातखळकर हे फोन लाईनवरून जोडलेले आहेत. भातखळकर सर, आपण हा व्हिडिओ पाहिला असाल आणि या संदर्भातील या घोषणाबाजी सुद्धा आपण ऐकली असेल. शरद पवार उपस्थित आहेत या ठिकाणी, मुसलमान समाज या ठिकाणी घोषणाबाजी करताय. पुन्हा एकदा नगरच्या नामांतराचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला पाहायला मिळतोय.
नाही, केवळ नगर नगर जिल्ह्याच्या नामांतराचा प्रश्नाचा मुद्दा नाहीये. मुळामध्ये शरद पवार आणि जनाब उद्धव ठाकरे यांनी या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मुस्लिम समाजाची मतं मिळावीत याच्याकरता त्यांच्याशी काही गुप्त समझोते केले होते. जसं उदाहरणार्थ, आम्हाला निवडून द्या, गणपतीच्या मिरवणुका आम्ही मशिदीवरनं जाऊ देणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी त्यांना गुप्त आश्वासन दिलं होतं. त्यातलाच हा दुसरा भाग आहे की राज्यातल्या शिंदे फडणवीस सरकारने अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, त्या अहिल्यानगरचं आता आम्ही पुन्हा अहमदनगर असं नामांतर करण्याची मागणी करू. त्यामुळे अशा अनेक छुप्या कबुल्या आणि वचनं मुस्लिम समाजाचं तुष्टीकरण करण्याकरता त्यांनी दिलेली होती. त्यातलं हे एक दुसरं उदाहरण आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहिलं असेल की महिन्याभरापूर्वी मुस्लिम समाज आक्रमक पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या घरावर आला होता आणि त्यामुळे आता वक्फ बोर्ड असेल किंवा अशा मागण्या असतील, या सगळ्या या लोकांनी स्वतःला तथाकथित सेक्युलर म्हणणाऱ्या पक्षांनी आणि विशेषतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना ज्या गुप्त वचनं त्यांना दिली होती ती आता अशी हळूहळू बाहेर येत आहेत. कुठल्याही परिस्थितीत नामांतर वगैरे करण्याचा मुद्दा उपस्थित होत नाही. अहिल्यानगर हे अहिल्यानगरच राहणार, धाराशिव धाराशिवच राहणार, छत्रपती संभाजीनगर हे छत्रपती संभाजीनगरच राहणार. भले शरद पवार कितीही म्हणोत की छत्रपती संभाजीनगरला आम्ही औरंगाबाद म्हणू, पण महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनता छत्रपती संभाजीनगरच म्हणणार, हे या लोकांनी लक्षात ठेवावं.
जी जी भातखळकरजी, धन्यवाद आपण दिलेले या प्रतिक्रियेसाठी.